नमस्कार मित्रांनो, यूट्यूबवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. मी निलेश पवार आणि आज आपण संत तुकाराम महाराजांच्या एका अभंगावरचे जीवनाचे एक सुंदर खोलवर जाणारे रहस्य उलगडणार आहोत. ही ओळ आहे, अवगुणाचे हाती औदीच्य फदीची, नाही पाप सरावे चाड, प्रमाण ते फिके गोड विश्व तांब्याच्या वाटी, भारी लाडू नये होटी, तुका म्हणे भाव, शुद्ध वारा सोगा वाव. ही ओळ तुकाराम महाराज यांच्या भक्तीच्या आणि प्रज्ञेच्या वारशातून प्रेरित आहे. चला या शब्दांचा अर्थ, त्यातून मिळणारी प्रेरणा आणि आपल्या दैनंदिन जीवनात त्याचा उपयोग कसा होऊ शकतो ते एकत्र जाणून घेऊया. अवगुणाच्या हाती आहे औदीच्य फजिती, याचा अर्थ खूप साधा आणि खोल आहे. जर आपण आपल्या जीवनात अवगुणांना म्हणजे राग, मत्सर किंवा चुकीच्या सवयींना हात धरलो तर आपला वेळ, आपली ऊर्जा आणि शेवटी आपले आयुष्य नष्ट होते. फजिती म्हणजे अपयश किंवा हानी. उदाहरणार्थ, कधी तुम्ही रागातून एखाद्याशी वाद घातला आणि नंतर पश्चाताप केला. मला आठवते, एकदा मी माझ्या मित्राशी रागातून बोललो आणि त्याने काही दिवस माझ्याशी बोलणं बंद केलं. मग मला समजले की रागाने माझा वेळ आणि नाते दोन्ही गमावले. पण या ओळीत दुसरा भाग आहे, नाही पाप रसावे चाड. याचा अर्थ असा की आपल्याला पाप किंवा दुष्ट प्रवृत्तीची ओढ म्हणजेच असू नये. चाड म्हणजे आसक्ती, पैशांची, सत्तेची किंवा इतरांच्या चुकीची गोष्टींची. तुकाराम महाराज आपल्याला सांगतात की या चाडीपासून मुक्त व्हायला हवे, कारण त्या आपल्याला आतून आतून खोकले करतात. आता दुसऱ्या ओळीकडे वळूया. प्रमाण ते फिके गोड विश्व तांब्याच्या वाटी. हे वाक्य खूप प्रेरणादायी आहे. प्रमाण म्हणजे सत्यनीती आणि धर्माचा मार्ग कदाचित सुरुवातीला कडवट वाटू शकतो. उदाहरणार्थ, एखाद्या चुकीच्या सवयीला सोडणे किंवा सत्य बोलणे कठीण वाटते, पण नंतर त्यात गोडवा येतो. जेव्हा आपण सत्याचा मार्ग स्वीकारतो तेव्हा आपले मन शांत होते आणि संपूर्ण विश्व आपल्याला एक सुंदर तांब्या म्हणजे सुंदर जागा वाटू लागते. एकदा मी एका मित्राला सांगितले की तो आपल्या कामात प्रामाणिक राहिला तर तो यश मिळेल. सुरुवातीला त्याला शंका होती, पण नंतर त्याने ते स्वीकारले आणि आज तो खूप समाधानी आहे. हीच त्या फिक्या गोडव्याची कथा आहे. भारी लाडू नये होटी हे ऐकून तुम्हाला हसू येईल, पण त्यात खूप अर्थ आहे. लाडू हे प्रतीक आहे त्या गोष्टींचे ज्या दिसायला आकर्षक आहे.
उदाहरणार्थ पैसा, प्रसिद्धी किंवा संसारिक सुख. पण त्या भारी म्हणजे जड आणि निरुपयोगी असतात. होटी म्हणजे ओढ, आणि तुकाराम महाराज सांगतात या ओढीपासून दूर राहावे. उदाहरणार्थ कधी तुम्ही एखाद्या महागड्या गोष्टीचे स्वतःला त्रास दिला. मला आठवते, मी एकदा एका महागडे फोन घ्यायला नाद करून घेतला, पण त्यात घेतल्यावर मला समजलं की खरी शांती तर साध्या गोष्टींमध्ये आहे. तुका म्हणे भाव म्हणजे थोडा विचार करून हा सल्ला मनात ठेव. हा सल्ला हृदयापासून दिला आहे. आणि आता शेवटची ओळ, शुद्ध वारा सोगा व्हावं. हे खूप सुंदर आणि शक्तिशाली आहे. शुद्ध वारा म्हणजे सकारात्मकता, प्रेम, शांती आणि भक्तीचा भाव. आणि सोगा व्हावं म्हणजे हा वारा सर्वत्र पसरावा, आपल्या कुटुंबात, मित्रांमध्ये आणि संपूर्ण समाजात. कल्पना करा, जर आपण रागाऐवजी प्रेमाने बोललो किंवा मदतीचा हात पुढे केला तर काय होईल? एकदा मी रस्त्यावरून एका वृद्ध व्यक्तीला मदत केली आणि त्याने मला आशीर्वाद दिला. त्या क्षणी मला वाटले की हाच तो शुद्ध वारा आहे जो माझ्या मनातून बाहेर पडला. मित्रांनो, तुकाराम महाराज यांचा हा संदेश आपल्याला एक नवीन दृष्टी देतो. अवगुणापासून दूर राहा, सत्याचा मार्ग स्वीकारा, मोहात अडकू नका आणि शुद्ध विचारांनी जीवन उजळवा. हे शब्द हे फक्त शब्द नाहीत, तर एक जीवनशैली आहे. आपण आपल्या दैनंदिन जीवनात छोटे बदल करू शकतो. उदाहरणार्थ सकाळी 5 मिनिटं ध्यान करणे, एखाद्याला हसवणे किंवा निसर्गात थोडा वेळ घालवणे हे शुद्ध वारा पसरवण्याचे मार्ग आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुमच्या आयुष्यात शुद्ध वारा कसा पसरवता ते कमेंटमध्ये सांगा. कदाचित तुमची एक गोष्ट इतरांना प्रेरणादायी देईल. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आपल्या लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून पुढील प्रेरणादायी व्हिडिओ त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचतील. जर तुम्हाला हा विषय आणखी खोलवर जाणारा व्हिडिओ हवा असेल तर तेही सांगा. धन्यवाद. शुद्ध वारा नेहमी तुमच्यासोबत राहो. धन्यवाद.